आज आम्ही बोटा या ठिकाणी रेल्वेच्या आंदोलनासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. मोठ्या प्रमाणावरती हे आंदोलन झालं, पण प्रामुख्यानं ह्या आंदोलनाची सुरुवात आम्ही अकोलेकरांनी 2019मध्ये कोरोनाच्या काळापासून सुरुवात केली आणि त्याची ठिणगी आज या ठिकाणी पडते, याचा अभिमान आम्हाला वाटतोय. पण आंदोलन करीत असताना हे लुचीपुची आंदोलन न होता आज आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम काही राजकीय नेत्यांनी केलं, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आंदोलन तोडफोडीशिवाय आपल्याला हे रेल्वे येऊ शकत नाही, असं माझं प्रामुख्यानं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आजच्या याच्यामध्ये जर <clears throat> मुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी फोनवरती या आंदोलनामध्ये सांगितलं का 17-18 तारखेच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांबरोबर <clears throat> एक बैठक लावतो. पण माझं वैयक्तिक मत आहे, जर आंदोलकांनी 15 दिवस कलेक्टरला पत्र दिलं होतं का आम्ही बोटा या ठिकाणी जन आंदोलन उभं करणार आहे, माझ्या दृष्टिकोनातून याची दखल या अधिकाऱ्यांनी घेतली नाही आणि पर्यायानं हे आंदोलन आपल्या रस्त्यावर करावं लागलं. आणि आज आपल्याला एक शब्द दिला जातो फोनवरती का आम्ही मीटिंग आयोजित करू. मग ह्या आंदोलनाची तीव्रता ह्या राजकीय नेत्यांना नाही आहे असं मला वाटतं, कारण 15 दिवसामध्ये कमीत कमी या आंदोलकांची, या रेल्वे कृती समितीची बैठक होणं गरजेचं होतं आणि ही आंदोलन या आंदोलनाची वेळ येऊन द्यायची नव्हती. पण यांना जाणीवपूर्वक हे आंदोलन असंच पेटत ठेवायचं आहे, कारण ह्या रेल्वे ह्या लोकांना होऊन द्यायची नाही आहे असं माझं स्पष्ट मताने मत आहे. पण भविष्यामध्ये जर रेल्वे कृती समिती आणि मुख्यमंत्र्यांची बैठक झाली नाही आणि आम्हाला जर ठोस पर्याय जर भेटला नाही तर इथून पुढचं आंदोलन आम्ही हे या महाराष्ट्रातील, या नाशिक जिल्ह्यातील सर्व रेल्वे आम्ही एकही रुळावर चालू देणार नाही, ही अशी आम्ही कडक भूमिका यापुढं घेणार आहोत.